आका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी सी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय यू पीव्ही सी फर्निचर आपल्या घरात किंवा फ्लॅट मध्ये पी व्ही सी दरवाजा किचन ट्रॉली कोकरी बॉक्स हॉल ड्रॉप टीव्ही कॅबिनेट ऑफिस काउंटर ऑल पॅनलिंग पीव्हीसी सी सिलिंग ड्रेसिंग टेबल ऑफिस पार्टिशन सोफा सेट बेड देवघरातील देवरा इत्यादी सारखे फर्निचर घेत तर विजय फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही चला तर मग विचार कोणता करताय आजच आमच्या कणकवली येथील विजय व्ही सी फर्निचर शॉपला भेट द्या आमचा पत्ता शॉप नंबर पाच तळमजला कलेश्वर कॉर्नर हुंडा शोरूम नजीक कलमट तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग एकदा अवश्य भेट द्या आणि आपण पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डब्ल्यू या वेबसाईट भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी नाईन फोर टू झिरो टू झिरो सिक्स थ्री फोर झिरो किंवा नाईन टू सिक्स फाय सिक्स सिक्स टू फाय सिक्स किंवा आमचं विमान उडत होतं मुंबई विमानतळावरून त्यावेळेला गाडीत बसू दिलं तर आता मिळाल्यामुळे बोलतो पण जी काही मला प्रायमरी माहिती जी मिळाली आहे त्याच्यामध्ये आदिवासींमधून धनगरांना आरक्षण देतील आ, हा ही भीती मनात बाळगून गेले काही दिवस आदिवासी समाजामध्ये हा थोडा असंतोष आहे म्हणजे गैरसमजाच्या आधार चालला आहे खरं म्हणजे जेव्हा केव्हा हा निर्णय होईल किंवा धनगड आणि धनगर वेगळे नाहीत आणि त्यामुळे आदिवासींच्या लिस्ट मध्ये ऑलरेडी धनगड असल्यामुळे हे धनगर आणि ते धनगड एक आहे असं म्हणताना मिळेल त्याला स्वाभाविकपणे सरकार मूळ आदिवासीवर अन्याय न करता त्या नव्याने झालेल्या आदिवासी झाले ना मग त्यांना ब करेल मूळ आदिवासींना अ ठेवेल त्यामुळे काही परिणाम होणार नाही पण आता महाराष्ट्रामध्ये कुठलाही विषय समजूनच घ्यायचा नाही आणि समजून घ्यायचं म्हणजे झोपलेल्याला उठवणं सोपं आहे ना आरक्षणाचं राजकारण चालू आहे महाराष्ट्रात आता असा इतका हार शब्द वापरण्या इतका माझं हे नाही आहे कल्चर मी असं म्हणेन किंवा हा आरोप झाला मग ना राजकारण तर जिरवळांसारखे जे तसे इनोसंट आहेत इनोसंट मराठी अर्थ काय तर भाजप नाही झिरवळांच्या वृत्तीमध्ये त्या मराठीत शब्द काय की तसे निरागस आहेत त्यामुळे असं काही त्यांना राजकारण वगैरे म्हणता येणार नाही पण निरागस त्याच्याबरोबर बुद्धिमत्ताही पाहिजे ना की हे कशासाठी गैरसमज चाललंय बरं असा कुठला निर्णय अजून झाला नाही कारण धनगर आणि धनगड एक नाहीत असा कोर्टाने निर्णय दिला तर त्यावर सरकार काम करत आहे तर सरकारने ॲफिडेव्हिट कोर्टामध्ये हेच दिलं होतं की धनगर आणि धनगड एक आहे जर सूचीमध्ये धनगड आहे तर हे त्यात आहेच हे काय हायकोर्टाने मान्य केलेलं आहे आता ही केस चालेल मुळात अशा प्रकारे ज्यावेळेला निर्णय होतो त्यावेळेला केंद्रीय आदिवासी आयोगापुढे ते प्रकरण जातं बस आता उद्यापासून सुरू झालं असं नाही आहे ते पण मान्य मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय त्यासाठी सक्षम आहेत त्यांच्याशी बोलतात काय अशा प्रकारे काय झालंय की लोकशाहीची ब्युटी सुंदरता अशी आहे की तुम्हाला आंदोलन करता येतं आता त्यातले नियम आपण पाळणार नसलो आणि लोकशाहीने आपल्याला स्वातंत्र्य असं करून जर आपण हे करणार असोल तर त्याच्यातून अराजकता माजेल आणि ती अराजकता हे सरकार माजू देणार नाही ते तुमच्या लोकशाहीला सलाम करते पण आंदोलन मार करण्याचा मार्ग आहे की महात्मा गांधींच्या उपोषण करणं मोर्चा काढणं धरण धरण जास्तीत जास्त ऍट डी मोस्ट करून असं बरोबर नाही पण घेराव घालणार हो पण तुम्ही मंत्रालयात घुसायचं उड्या मारायच्या हे कसं की काँग्रेस राष्ट्रवादी असलेल्या लोकांना आंदोलनाची सवय नाही म्हणून असं होत हर्षवर्धन पाटील झिरवळांचा फोन नंबर देतो माझे मित्र आहेत त्यांच्याशी बोलून घ्या की हर्षवर्धन पाटील असं आहे की प्रत्येकाला पत्रकारांमुळे हातमत नाही हात पत्रकार महिला हमारा जो होणार असं आहे की हर्षवर्धन पाटलांसारखे जे आले पार्टीमध्ये की ज्यांचा फार मोठा संस्थांचा व्याप असतो आणि त्या व्यापामध्ये एका, एका विशिष्ट पोझिशनवर नाही राहिलं तर प्रॉब्लेम येऊ शकतो पण आम्ही ज्या संस्कारात वाढलो त्या संस्कारामध्ये जिनाया हा मरणाम आता ते त्यांनी केलंच पाहिजे असं माझा आग्रह कशासाठी त्यामुळे क्लिअर आहे की इंदापूरची सीट ही महायुतीमध्ये राष्ट्रवादीकडे जाईल सिटिंग आमदार जे आहेत ते ती सीट लढवतील मग आपल्याला लढवायला मिळणार नाही अशा वेळेला मी जर असतो तुम्ही असं म्हटलं तर नाही लढवल म्हणजे नाही लढवलं असं एकोणीसच्या वेळेलाही माझं म्हणणं होतं की उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर मागा भांडा सरकारमध्ये सहभागी होऊ नका पण दुसरीकडे नका जाऊ तुम्ही दुसरीकडे जाऊन तुम्हाला मुख्यमंत्रीपदच हवं होतं बाकी काय तुम्हाला महाराष्ट्राचं काय पडलेलं असं झालं तसं मला मुख्यमंत्रीपद मिळालं म्हणजे मला म्हणजे उद्धवजी ना शोके नाही मिळालं तर मी म्हणे की नाही मला मुख्यमंत्री येत नाही ना मी बाहेर राहणार पण मी काँग्रेसपर्यंत नाही मी काँग्रेसबरोबर जाणं हे कशात बसतं तसं हर्षवर्धनजींनी मित्र म्हणून सल्ला विचार म्हणलं हर्षवर्धनजी हो। एक आमदार होणं याच्यातच सगळं आयुष्य आहे काय कुठे नाती गोती ध्येय विचार हे काय आहे की नाही आणि तुम्हाला हे अडीच वर्ष सरकार आल्यानंतर काही ह्या सरकारने कमी दिलं नाही ना तुमच्या संस्था टिकवणं तुमच्या साखर कारखानं कर्ज देणं हे आहे पण तरी हर्षवर्धनजींनी त्यांचा त्यांचा निर्णय केला आहे आमच्या मनात त्याची पटुता नाही आम्हीच विचार केला पाहिजे की आम्ही अशा प्रकारे एखादी गोष्ट न मिळताही माणसाला टिकून धरून कशे सगळं आणखी आणखीन दोन चार नाव आहेत ना गेले समजी राजे गाडगे गेले त्याला आम्ही राज्यमंत्र्याचा दर्जा दिला होता पंच्याण्णव ते नव्याण्णव हिवाच राज्यमंत्री आता हर्षवर्धन यांच्या बाबतीमध्ये त्यांचे साखर कारखान्याच्या मदतीपासून खूप विषय आहेत पण त्यांनी जी मांडणी ती केली किंवा माझ्या कार्यकर्त्यांना मी समजून सांगू शकलो नाही ओके